अमित शहांच्या रायगड दौऱ्यामध्ये चर्चा रंगली ती पालकमंत्रीपदाची. शहांसाठी तटकरेंनी मेजवानी ठेवली. यावेळी नेमकी काय चर्चा झाली आणि पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला का, पाहूया.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार? पालकमंत्रीपदासाठी लंच डिप्लोमसी. तटकरेंच्या स्नेहभोजनाकडे गोगावलेंची पाठ. महायुती सरकारमध्ये पालकमंत्रीपदावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळेच रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. तब्बल 4 महिन्यानंतर आता पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची आशा निर्माण झाली. त्याला कारण ठरलंय सुनील तटकरेंची लंच डिप्लोमसी. रायगड दौऱ्यानंतर अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी स्नेहभोजनासाठी तटकरेंच्या घरी हजेरी लावली. मात्र ही कौटुंबिक भेट असल्याचं तटकरेंनी म्हटलंय.
पालकमंत्री बाबत चर्चा हा विषयच नाही. शेवटी मी सुद्धा दीर्घकाळ राजकारणामध्ये वावरतो आहे. अशा वेळेला आपल्या विनंतीला मान देऊन ज्यावेळेला केंद्रीय गृहमंत्री येतात त्यावेळेला त्यांचं स्वागत करणं, त्यांच्या समेत आलेल्या सर्व नेत्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. ही काय राजकीय भेट नाही, ही एक कौटुंबिक भेट आहे. आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन कौटुंबिक स्नेह कसा असू शकतो, कसे विचार असू शकतात, हे आज अमितभाईंच्या भेटीने या ठिकाणी दाखवलं.
सरकारनं जाहीर केलेल्या यादीत रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना तर नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजनांना देण्यात आलं होतं. मात्र त्यावर शिंदे गटानं आक्षेप घेतल्यानंतर अवघ्या 24 तासात रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. त्यानंतर शिंदे गट विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात चांगलीच खडाजंगी रंगली होती. एवढंच नाही तर अमित शहांच्या दौऱ्यापूर्वी शिंदे गटानं उठाव करण्याची भाषा केली.
रायगडला जेव्हा जाग येते तेव्हा रायगडमधून उठाव होतो आणि मग परिवर्तन होतं. हे देशाने किंवा राज्याने बघितलेलं आहे. त्याची पुनरुक्ती होऊ नये म्हणून वरिष्ठ नेतेगण या संदर्भात योग्य निर्णय घेतील आणि म्हणून आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत निश्चित आहोत.
असं असलं तरी रायगडच्या कार्यक्रमानंतर अमित शहांनी तटकरेंच्या घरी स्नेहभोजनाला जाणं पसंत केलं. sneha bhojan करता करता अमित शहांनी पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवला अशी चर्चा आता रंगली आहे. आता ही शहांचा कौल तटकरेंच्या बाजूने असणार की भरत गोगावलेंच्या, हे पाहणं महत्त्वाचं आहे. गणेश कवडेसह bureau report, Saam TV news, Raigad.